नमस्कार. आज बोलायचं नव्हतं. किमान पक्षी उद्धव ठाकरे, संजय राऊत या माणसांवरती बोलून आता आपलंच तोंड विटाळायचं नाही असं ठरवलं होतं, कारण ते जे बोलतायत त्याचा काही विरोध करावा या लेवलचंही आता ते बोलणं उरलेलं नाही आहे. अगदीच बांगड्या फोडणं, तळतळाट लागल्यासारखं बोलणं, अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या, त्यामुळे त्यावर बोलायचं नाही असं वाटू लागलं होतं. पण या माणसांना बोलायला लोकांना भाग पाडणे याची सवय आहे. काळूबाळूचा तमाशा करायचा आणि त्यात वगनाट्यातल्या पांचट संवादाप्रमाणे पांचट संवाद बोलत राहायचे आणि त्यावरून लोकाला टोमणे मारले, कुचकट टोमणे मारले असलं काहीतरी बोलून मनोरंजन करायचं, ह्या सगळा तो प्रकार होता. पण आता मात्र बोलावं लागतंय, कारण उद्धवनी आपल्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत म्हणून बोलावं लागतंय. जरासा आक्रमक वाटेल मी बोलताना, कारण त्या शब्दांनीच मनातली आग जागी होते आणि ती भडकू लागते. काय म्हणालेत उद्धव ठाकरे, ऐका.
नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहील आणि पूर्वी एक विधान एक निशाण एक प्रधान. आम्हाला असं वाटलं होतं की तिरंग्यासाठी करतायत, पण स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष यांच्या कार्यालयावरती तिरंगाच फडकत नव्हता, त्यांचं फडकं फडकत होतं, तर तो फडकं आपल्या देशाचं निशाण नाही होऊ शकत. आमचा तिरंगा आहे तो तसाच राहणार, संविधान आहे तसंच राहणार आणि प्रधान लोकांनी निवडून दिलेला राहणार, तो पुतीनसारखा नसणार.
ऐकलं? संघाचं धुडकं फडकं, काय फडकं धुडकं कसली शब्द वापरावी कळत नाही. उद्धवराव, फडकं नाही आहे ते, ते धगधगतं अग्निकुंड आहे आणि या धगधगत्या अग्निकुंडाचा रंग केसरी कशानं झालाय ठाऊक आहे? त्या अग्निकुंडात अनेकांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलेलं आहे आणि त्याच रक्ताचा रंग त्या कपड्यावर लागून त्याचा भगवा झाला आहे. भगवा त्यागाचं, शौर्याचं प्रतीक आहे, ते अग्निकुंडाचं प्रतीक आहे, ज्या अग्निकुंडात अनेकांनी आपल्या आयुष्याच्या समिधा दिल्या आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तर या झेंड्याला आपला प्राण मानलं होतं. आणि आठवतंय उद्धव ठाकरे, आपणही मंत्रालयावर भगवा फडकला पाहिजे, Mumbai मनपावर भगवा फडकला पाहिजे असं नेहमी म्हणत होतात.
आता काय झालंय, भगवा फडकणारा जेव्हा भडवा साथ देऊ लागतो, म्हणजे भडव्यांची साथ देऊ लागतो, बडव्यांच्या सोबत राहून, म्हणजे स्तुतिपाठकांच्या सोबत राहून भडव्यांची साथ घेऊ लागतो, तेव्हा भगवा त्यांच्यासाठी फडकं बनून जातो. Uddhav Thackeray, भगवा रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महान असा आहे. म्हणजे तो उदयोन्मुख झालेल्या सूर्याचा केसरी रंग आणि भगवा रंग सारखा आहे. Uddhav Thackeray, माहिती म्हणून सांगतो, जेव्हा छत्रपती शिवरायांनी या देशाला पारतंत्र्यातून परचक्रातून मुक्त करायचा वसा हाती घेतला होता ना, तेव्हा हाच भगवा त्यांनी आपल्या हातामध्ये घेऊन लढा दिलेला होता. पापी औरंग्या, शाहिस्त्या, अब्जुल्ल्या जेव्हा या देशावर चाल करून आले ना, तेव्हा हाच भगवा समर्थपणे त्यांच्या तलवारीचा आणि तोफाचा मुकाबला करत होता. गड आला पण सिंह गेला असं ज्या तानाजी मालुसरेंच्या विषयात सांगितलं जातं ना, त्या तानाजी मालुसरेंनी कोंढाणा किल्ल्यावरती भगवा फडकवायचा म्हणूनच आपल्या प्राणाची आहुती दिलेली होती. हो, त्या खिंडीमध्ये बाजीप्रभूंनी आपल्या प्राणांची बाजी लावली होती, कारण स्वराज्यावरचा भगवा फडकत राहावा म्हणूनच त्या पावनखिंडीत बाजीप्रभू कोसळले. हो, मोरारजींनी पुरंदरावरती भगवा कायम राहावा यासाठीच आपल्या प्राणाची आहुती दिली होती. आणि आठवतंय, वेडात मराठे वीर दौडले सात, म्यानातून उसळे तलवारीची पात, हे गाणं त्या भगवा खांद्यावर घेतलेल्या माझ्या धन्याला, माझ्या स्वामीला माझ्याविषयीचा विश्वास कायम वाटला पाहिजे म्हणूनच त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती, बलिदान दिलेलं होतं. या भगव्याचं महत्त्व विलक्षण आहे. आठवतंय उद्धव ठाकरे साहेब, जेव्हा त्या वादग्रस्त बाबरी ढाच्यावरती काही कारसेवक चढले होते तेव्हा त्यांच्या हातात हाच तो भगवा होता आणि जो ढाचा पडला पाहिजे असं वाटलं होतं, भगव्याच्या काठीनी पहिला घाव घातला आणि तो ढाचा उद्ध्वस्त झाला. Uddhav Thackeray, आपल्यावरच्या दास्याच्या खुणा उद्ध्वस्त करणारा भगवा असतो हे उद्धवला कळू नये, त्याला ते फडकं वाटावं, यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती.
उद्धव ठाकरेंच्या रॅलीमध्ये आजकाल हिरवे पाकिस्तानी झेंडे नाचू लागलेत. मला हिरव्या झेंड्याविषयी आक्षेप फारसा नाही, पण जेव्हा पाकिस्तानी झेंडे नाचू लागतात ना तेव्हा तुम्ही भगव्याला फडकं म्हणणार याच्याविषयी कोणतीही शंका मनात राहत नाही उद्धव ठाकरे. आता भगवा खांद्यावर घेणाऱ्या प्रत्येकाला माझी विनंती एवढीच आहे की आता Mumbai तल्या सहा, ठाण्यातल्या चार आणि अन्य ठिकाणच्या काही मतदारसंघात तुम्हाला मतदान करायला जायचं आहे. तुम्ही फडकं हा शब्द भगव्यासाठी वापरलाय एवढा लक्षात ठेवायला हवा, एवढा मात्र नक्कीच लक्षात ठेवायला हवा. आणि त्या मतदानाच्या दिवशी बोट दाबताना आता आपल्या मनात कोणते विचार येतात याचाही विचार करायला हवा. संघाचं फडकं म्हणताय उद्धव ठाकरे. संघ काय आहे माहित आहे? हो, परमपवित्र भगव्या ध्वजाला जो शिवरायांचा भगवा, जो तुमच्या वडिलांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी देखील आपल्या खांद्यावर अभिमानानं घेऊन गर्व से कहो हम हिंदू हैचा नारा दिला होता, तो भगवा ज्याला गुरुस्थानी समजलं जातं, तो भगवा, त्या भगव्याला फडकं म्हणताय. हजारो लाखो नव्हे करोडो स्वयंसेवक याच भगव्याला खांद्यावर घेऊन देशाच्या उद्धाराचं काम करतायत आणि तुम्ही त्याला फडकं म्हणतायत. आज तुम्ही सर्वस्वाने मनातून उतरलात, सर्वस्वाने उतरलात, फडकं म्हणालात आमच्या त्या प्राणाला, त्या श्वासाला ज्याला आम्ही आमच्या जीवापेक्षा जास्त जपतो. नमस्कार.